हरणाने वाघाची शिकार केली किंवा हरणाने बिबट्याची शिकार केली असं तुम्ही पाहिलं आहे का? नसेल पाहिलं तर आता पहा. या हरणाची चतुरी पाहून तुम्ही थक्क व्हाल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एक बिबट्या हरणांच्या कळपावर हल्ला चढवत आहे हे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. अचानक झालेल्या हल्ल्याने सगळे हरिण इकडे तिकडे पळू लागले. हिमालयातील बर्फाळ भागात धावताना हरणांना जरा कठीणाई येत होती. बिबट्या मात्र पूर्ण आत्मविश्वासाने त्यांचा पाठलाग करत होता. त्याने आता कळपाचा पाठलाग न करता आता तो एका हरणाच्या मागे लागला. हरिण चतुराई करत अलीकडच्या बाजूने बर्फाच्या दुसऱ्या बाजूला गेले. पण धावत येत असलेल्या बिबट्याला वाटलं की आपण एका झेपेत हरणाला पकडू आणि त्याने उडी मारली. पण समोर खोल दरी होती. बिबट्या त्या बर्फाच्या दरीत जाऊन पडला. एवढ्या उंचावरून पडल्यावर त्याचं वाचणं कठीणच आहे. हरण मात्र शांतपणे वरतून त्या बिबट्याची फजिती पाहत होते. 20 वर्षांपूर्वी मराठीच्या बालभारती पुस्तकात असाच काहीसा हरिण आणि वाघ हा धडा होता आणि आज हा धडा प्रत्यक्षात पाहिला देखील. पंचतंत्राच्या एखाद्या गोष्टीसारखाच वाटावा तसा हा व्हिडिओ आहे.